नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील पवार, jayavanti academy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण बघणार आहोत आज अत्यंत महत्त्वाची अशी माहिती जी तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त, कारण उद्यापासून या विभागाची काय एक्झाम सुरू आहे. चला तर मग बघू. नोंदणी व मुद्रांक विभाग, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे कार्यालय यांच्यामध्ये आपण आज बघणार आहोत एकूण जागा कोणत्या कास्टला किती आहे आणि त्या कास्टसाठी किती अर्ज आले हे सगळं डिटेल आपण बघणार आहोत. तर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग सुरू करू. जास्त लांब व्हिडिओ होणार नाही, एक जास्तीत जास्त 2 ते 3 मिनिटाचा हा व्हिडिओ असेल. बघा तर बघू, सगळ्यात आधी जाहिरात होती, ह्याला कालावधी दिलं होतं. ऑनलाईन अर्ज करण्याची दिनांक होते 22 एप्रिल ते 10 मेपर्यंत होतं. त्यानंतर तुमची हॉल तिकीट आता आली आहे, उद्यापासून पेपर आहे 1 तारखेपासून. आणि बेसिक होतं 15,000 ते 47,000, कारण ह्या बेसिक बघा एक पगाराचं पण सांगून देतो तुम्हाला, 15,000 ते 47,000 एवढा तुमचा बेसिक. याचाच अर्थ तुम्ही शहरी भागात जर असेल तर तुम्ही 25,400 रुपये स्टार्टिंग येतो. किती शहरी भागामध्ये HRA, TA, DA हे सगळं मिळून 25,400. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला आता 8वा वेतन लागणार आहे या जानेवारी 2026पासून. त्यामुळे तुमचा पगार हा जवळपास इन हँड 40+ थाउजंड जाणार. किती? 40,000 प्लस. गट डचा सुद्धा सांगतोय, गट डबद्दलच बोलतोय, गट कचं नाही, गट डचं 40,000 प्लस तुमची सॅलरी जाणार आहे. म्हणजे कोणतीही नोकरी ही कमी नाही आहे. तर चला 25,400 शहरी भागामध्ये जर असाल तर 25,400, आणि ग्रामीणमध्ये जर तुमची नोकरी लागली समजा तालुक्याच्या ठिकाणी तर तुम्हाला जास्तीत जास्त 23,000 एवढा सॅलरी येऊ शकतो. ठीक आहे, हे झालं सॅलरीबद्दल. आता पूर्ण डिटेल बघू. खाली येऊ, एकूण जागा किती, कोणासाठी किती जागा होत्या. ठीक आहे, तर बघा इथे तुम्हाला स्क्रीनवर दिसते अनुसूचित जाती एकूण जागा किती होत्या, एकूण रिक्त जागा 20, किती आहे 20. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी 3, त्यानंतर विमुक्त जातीसाठी 7 होत्या, त्यानंतर भटक्या जमाती क साठी 11, भटक्या जमाती ड 10, विशेष मागासवर्गीय 5, इतर मागासवर्गीय 62 आणि आर्थिक दुर्बल घटक किती होते 28. आणि खाली पण आहे, खाली बघा, खाली दिसते तुम्हाला इथे सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गीय SCBC ज्याला बोलतो 28 होते आणि ओपनच्या 91 जागा. म्हणजे इथे ही जॉब मिळवण्यासाठी अत्यंत खूप जास्त प्रमाणात चान्स आहे. 284 टोटल जागा होत्या. यासाठी एकूण अर्ज किती आले आणि कोणत्या कास्टला किती अर्ज आले हे बघू आता. बघा तर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय माझ्या, चालू ठेवा व्हिडिओ कंटिन्यू, स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला, इथे दिसतोय आता बघा.
इथे बघा, तर आता हे अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. इथे तुम्हाला दिसते SC कास्टसाठी 28,549 काय अर्ज आले, 28,549. ST candidate जे आदिवासी आहे त्यांच्यासाठी 9,164, VJAसाठी बंजारा VJAसाठी 5,157, NTCसाठी 6,111, NTDसाठी 3,886, SEBCसाठी 2,464, SEBC SBCसाठी, सॉरी, आता SEBCसाठी 7,974, OBCसाठी 31,000 जागा, EWSसाठी 2,761 जागा आणि ओपनच्या किती आल्या तर 21,127. असे एकूण अर्ज किती आले म्हटलं तर 1,19,540 टोटल अर्ज आले आहे. खूप काही जास्त नाही आहे, ठीक आहे, खूप जास्त नाही आहे, कारण हे काही खूप मोठी संख्या नाही. यामध्ये खूप टॉपर विद्यार्थीच फॉर्म भरतात असे नाही. जे MPSC करणारे बिलकुल भरत नाही, जे ऑलरेडी गड्डमध्ये आता मागे आरोग्य विभाग झालं, इतर डिपार्टमेंट झाले, गटकमध्ये सिलेक्शन झालं, म्हणून तुमचे लागण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. म्हणून तुम्ही काय करा, एकदम उद्यापासून सर्वांना, ज्यांची उद्यापासून एक्झाम आहे त्या सर्वांना ऑल the best. Channel आवडला तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.